भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, श्रीराम जय, जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आजच्या आपल्या विजय उत्सवामध्ये आपल्यामध्ये उपस्थित असलेले, ज्यांच्या नेतृत्वात मुंबई भारतीय जनता पक्षाने अतिशय उत्तम अशा प्रकारचं यश मुंबई महानगरपालिकेमध्ये संपादित केलं, ते आपले मुंबईचे तरुण तडफदार अध्यक्ष आमदार अमित साटमजी, अतुल भातखळकरजी, योगेश सागरजी, प्रवीण दरेकरजी, प्रसाद लाडजी, मनीषाताई चौधरी, परागभाई, या ठिकाणी उपस्थित आपले सर्व आमदार, आपले मुंबईचे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित राजेश, गणेश, आचार्य पवन त्रिपाठीजी, सर्वच आपले श्वेताताई परुळेकर, सर्वच या ठिकाणी उपस्थित आपले नवनिर्वाचित नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित या विजयाचे शिल्पकार असलेले सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, आज आपल्या सर्वांकरता ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जेव्हापासनं हे आपलं मुंबईचं कार्यालय झालं तेव्हापासनं मुंबईचं हे कार्यालय ज्या क्षणाची वाट पाहत होतं, मुंबईमध्ये सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी आज ते घडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपल्या महायुतीला पूर्ण बहुमत मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये मिळालेलं आहे. निश्चितपणे आज आपले दिवंगत नेते प्रमोदजी असतील, गोपीनाथजी असतील किंवा या मुंबईच्याही जडणघडणीमध्ये ज्या सर्व नेत्यांनी खूप मोलाचा सहभाग दिला, अशा सगळ्यांना खूप आनंद होत असेल भारतीय जनता पक्षाची ही विजयी वाटचाल पाहताना.
आपल्याला कल्पना आहे की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात 2014 साली पहिल्यांदा भाजपने दाखवलं की मुंबईतला सर्वात मोठा पक्ष आपणच आहोत आणि सर्वाधिक त्या ठिकाणी आमदार निवडून आणण्याचं काम हे मुंबईमध्ये भाजपने केलं. आणि 14 असेल, 19 असेल किंवा 24 असेल, या प्रत्येक निवडणुकीत नंबर 1चा पक्ष मुंबईमध्ये भाजपच ठरला. मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2 जागांनी आपण थोडे मागे राहून गेलो, नाहीतर मागच्याच निवडणुकीत आपण महानगरपालिकेतलाही नंबर 1चा पक्ष बनणार होतो. पण काही का असेना, मला असं वाटतं की आपल्याला या सगळ्या निवडणुकातनं आपली शक्ती काय आहे, आपले कार्यकर्ते मनात आणलं तर काय करू शकतात हे पाहायला मिळालं. आणि म्हणून त्याच आत्मविश्वासाने आणि याच पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर आपण या निवडणुकीमध्ये आपल्या मित्रपक्षासह मैदानामध्ये उतरलो. आणि मला अतिशय आनंद आहे की मुंबईच्या जनतेने आपल्या विकासाच्या अजेंड्याला त्या ठिकाणी पूर्ण समर्थन दिलं आणि मुंबईमध्ये एकट्या भारतीय जनता पक्षाला 89 जागा दिल्या. खरं म्हणजे काही जागा फार थोड्याशानी राहिल्या आपल्या, 5 मतांनी, 100 मतांनी, 120 मतांनी. त्या जर जागा आपण आणू शकलो असतो तर याच निवडणुकीत शतक आपण पार केलं असतं, पण शतकापासून थोडंसं दूर आपण राहिलो. पण मला असं वाटतं की जे मुंबईकरांनी दिलं ते भरघोस आहे. अनेक लोक या ठिकाणी सांगतात की मागच्या वेळेस 82 होत्या, आता तुमच्या 87 झाल्या, म्हणजे तुम्हाला कोणचं मोठं यश मिळालं? त्या 89 82 होत्या, आता 89 झाल्या, तुम्हाला कोणचं मोठं यश मिळालं? त्या वेड्यांना हे समजत नाही की तेव्हा 227 जागा लढलो होतो आणि 82 आलो होतो, आता 135 जागा लढून 89 आलो.
भारतीय जनता पार्टीचा.
आणि आपण बघा, एकट्या भारतीय जनता पक्षाला आपण लढलेल्या जागांमध्ये जर मतदान आपण बघितलं 45% आहे, 45%. आणि आपल्यानंतर जर उबाठाचा विचार केला, आपल्यापेक्षा 30 जागा जास्त लढूनही ते 27% आहेत, 27%. म्हणजे याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की प्रचंड मोठा स्ट्राईक रेट, प्रचंड मोठं जनसमर्थन आणि 45% मतं हे भारतीय जनता पक्षाने घेऊन या ठिकाणी दाखवून दिलं आहे की हा जो विजय आहे हा विजय मुंबईकरांनी दिलेला विजय आहे. मुंबईकरांचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. आपल्या सोबतच आपले जे सहकारी आहेत माननीय एकनाथराव शिंदेजी आपले उपमुख्यमंत्री, त्यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेला देखील 29 जागा मिळाल्या. त्यांच्याही काही जागा अगदी थोड्या मतांनी त्या ठिकाणी पराभूत झाल्या, अन्यथा त्यांचाही स्कोर यापेक्षा मोठा राहिला असता. पण भाजप आणि शिवसेनेचा आपण विचार केला तर पूर्ण बहुमत हे आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि विशेषतः आपल्या 89 सीट्स याकरता महत्वाच्या आहेत की गेले 3 इलेक्शन जर आपण महानगरपालिकेचे बघितले तर जो सगळ्यात मोठा पक्ष होता त्याला 89 सीटा कधीच मिळालेल्या नव्हत्या. त्या भारतीय जनता पक्षाने कमी जागा लढवून देखील या ठिकाणी मिळवून दाखवलेल्या आहेत. आणि म्हणून अनेक प्रकारे आपला विजय हा कसा कमी होईल असाही काही लोक प्रयत्न करतायत, त्याची काळजी करायचं कारण नाही. खरं म्हणजे आज आपण पाहू शकतो कुठलाही एरिया तुम्ही बघा, सगळ्या एरियामध्ये भारतीय जनता पक्षाला मतं मिळालेले आहेत, सगळ्या समाजाने भारतीय जनता पक्षाला मतं दिलेले आहेत. भाषेच्या पलीकडे, जातीच्या पलीकडे प्रत्येक समाज हा भाजपच्या सोबत उभा राहिला आहे. आणि विशेषतः जे लोक मुंबईतल्या मराठी माणसाला आपली जागीर समजत होते त्यांना हे लक्षात आलं, मुंबईचा मराठी माणूसही विकासासोबत आहे, भाजपसोबत आहे. त्यामुळे मुंबईच्या मराठी माणसाने आम्हाला मतदान केलं, मुंबईच्या सर्व भाषिकांनी आम्हाला मतदान केलं आणि मुंबईतल्या झोपडपट्टीतही आम्ही निवडून आलो आणि बिल्डिंगमध्येही आम्ही निवडून आलो, मुंबईतल्या चाळीतही आपण निवडून आलो आणि मुंबईमधल्या जे काही आमचे त्या ठिकाणी भाडेकरू आहेत त्यांच्याकडेही आम्ही निवडून आलो, कोळीवाड्यामध्येही आम्ही निवडून आलो. असा एकही भाग नाही की ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला यश मिळालं नाही. सर्वस्पर्शी आणि सर्वव्यापी अशा प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाने मिळवलेलं आहे. आणि म्हणून मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपले अमित साटम यांचं अभिनंदन करेन. अध्यक्ष म्हणून त्यांनी खूप चांगलं नेतृत्व दिलं, या ठिकाणी चांगली मेहनत त्यांनी केली. आपले निवडणूक प्रमुख असलेले आशिषजी शेलार असतील, या ठिकाणी आपले सगळे आमदार असतील, सगळ्या आमदारांनी पूर्ण ताकदीने त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये आपलं सर्वस्व पणाला लावून किंवा जो जो भाग त्यांना दिला होता त्या त्या भागामध्ये आपलं सर्वस्व पणाला लावून एक प्रचंड मोठी मेहनत केली. आणि त्यामुळे मी असं म्हणेन की हा जो विजय या ठिकाणी मिळालेला आहे हा टीम मुंबईचा विजय आहे. Team Mumbai, team Bharatiya Janata party यांनी या ठिकाणी जे एक अतिशय एकत्रितपणे आणि सुनियोजितपणे हे जे प्रयत्न केले आहेत, त्या प्रयत्नांचा हा विजय आहे. मला विश्वास आहे की या विजयामुळे आम्ही आनंदित निश्चित आहोत, पण हा जो काही आनंद आहे त्या आनंदाला आम्ही कधीच उन्मादात परिवर्तित होऊ देणार नाही. हा जो काही आनंद आहे हा आनंद असाच आमच्या मनामध्ये ठेवून ज्या दिवशी महायुतीचा महापौर या मुंबईच्या महानगरपालिकेत बसेल त्याच्या दुसऱ्या दिवशीपासनं आम्ही कामाला लागू आणि आमचा जो मुंबई फर्स्टचा अजेंडा आहे, आमचा जो अजेंडा या मुंबईला या ठिकाणी देशातलं नव्हे तर जगातलं उत्तम शहर म्हणून आम्हाला प्रस्थापित करायचं आहे. या मुंबईतनं यापुढे एकही मराठी माणूस मुंबई बाहेर जाणार नाही, हा जो आमचा अजेंडा आहे. या मुंबईत गरीब लोक, झोपडपट्टीत राहणारे लोक, चाळीत राहणारे लोक, पगडी पद्धतीने राहणारे लोक, अशा सगळ्या लोकांना घर देण्याचा जो आमचा अजेंडा आहे, या मुंबईतल्या लोकांचं जीवन हे सुकर झालं पाहिजे, या मुंबईतली हवा ही देखील शुद्ध झाली पाहिजे, असा जो सगळा आमचा अजेंडा आहे, या अजेंड्यावर आम्ही सातत्याने दुसऱ्याच दिवशीपासून काम सुरू करू. आणि मी मुंबईकरांना हा विश्वास देऊ इच्छितो की पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये आता जी आम्ही कामं हातात घेतली होती ती आम्ही संपवण्याकडे नेऊ आणि नवीन कामं हातामध्ये घेऊन मुंबई आजच्या भाषेत सांगायचं झालं तर लिव्हेबलही बनवू आणि लव्हेबलही बनवू, अशा पद्धतीची मुंबई ही तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. असाच सर्वांचा आशीर्वाद आम्हाला लाभावा. सर्व नगरसेवकांना देखील अतिशय मनापासनं या ठिकाणी मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना एकच गोष्ट सांगू इच्छितो, हा विश्वास मुंबईकरांनी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींवर दाखवलेला आहे. हा विश्वास मुंबईकरांनी महायुतीने केलेल्या विकासावर दाखवलेला आहे. हा विश्वास एक प्रकारे त्यांच्या मनामध्ये पुढच्या भविष्याची जी काही वेध आहेत ते वेध पूर्ण करण्याची ताकद, त्या होप्स पूर्ण करण्याची ताकद ही भाजपमध्ये आणि महायुतीत आहे हे समजून त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवला आहे. त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकाला या विश्वासास पात्र व्हावं लागेल, तसंच काम करावं लागेल. या महानगरपालिकेमध्ये पारदर्शी प्रामाणिकतेनं आपल्याला कारभार चालवावा लागेल.
ही महानगरपालिका पूर्णपणे लोकाभिमुख अशा पद्धतीनं आपल्याला चालवावी लागेल आणि जनतेचंच राज्य महानगरपालिकेत चाललं पाहिजे अशा पद्धतीनं महानगरपालिकेचा कारभार चालवण्याची या सगळ्या नगरसेवकांवर या ठिकाणी आता जबाबदारी आलेली आहे. मला विश्वास आहे की आपण पुढच्या काळामध्ये मुंबईच्या जनतेसमोर ताठ मानेनं निश्चितपणे जाऊ. आणि मी एक गोष्ट अजून सांगतो, निवडणुका संपल्या, आमचा कोणीही शत्रू नाही. जे असतील ते आमचे वैचारिक विरोधक आहेत. त्यामुळे आमच्या मुंबई विकासाच्या अजेंड्याला जे लोक त्या ठिकाणी सपोर्ट करतील त्यांना सोबत घेऊ, जे सपोर्ट करणार नाहीत त्यांच्याशिवाय पुढे जाऊ. पण मुंबई आता थांबणार नाही, मुंबई आता थांबणार नाही, मुंबई आता थांबणार नाही. आणि म्हणून आता या मुंबईच्या विकासाकरता पुन्हा एकदा माननीय आपले प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांचे आभार मानतो. आमच्यावर सातत्याने विश्वास दाखवणारे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी असतील, आमचे जे होम मिनिस्टर साहेब आहेत, गृहमंत्री साहेब आहेत, अमितभाई शहा असतील किंवा आमचे नूतन कार्याध्यक्ष नितीन नवीनजी असतील, या सर्व केंद्रीय नेतृत्वाचं देखील मी मनापासून त्यांचे आभार मानतो. त्यांची शक्ती आणि त्यांचा विश्वास यामुळे आपण हा विजय संपादित केलेला आहे. आणि पुन्हा एकदा हा सगळा विजय मुंबईच्या जनतेला आणि भाजपच्या आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी समर्पित करून मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.